Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला छान हिरव्यागार अशी पातीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 पळ्या तेलही घालून घेतलेले आहे. रेसिपी साधी सोपीच आहे, सर्वांच्याच घरी ही भाजी तयार होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझी पद्धत आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे मी छान तेल गरम झाल्यानंतर मोहरी इथे तडतडवून घेतलेली आहे आणि इथे लांब लांब आकारात असं छान स्लाइसमध्ये लसण कट करून इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेतलेला आहे. नंतर इथे मी 1 वाटीभर कांदा इथे परतण्यासाठी टाकलेला आहे भाजीमध्ये. व्यवस्थित हा कांदा याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. छान ट्रान्सपरंट होईपर्यंत हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे व्यवस्थित परतणं झाल्यावरती यामध्ये आपण टाकणार आहोत. मी इथे पात स्वच्छ कापून धुवून घेतलेली आहे, ती इथे मी ॲड करून घेणार आहे. जवळजवळ 2 ते 4 गड्ड्यांची ही पात आहे. व्यवस्थित स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. पात व्यवस्थित आपल्याला इथे परतवून घ्यायची आहे आणि यामध्ये मी मुगाची डाळ भिजवलेली घालणार आहे. इथे तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचाही वापर करू शकतात, मुगाच्या डाळीचाही वापर करू शकतात. तर मी इथे आज मुगाची डाळ घालून ही भाजी करत आहे. तर यामध्ये मी बघा हळद टाकून घेणार आहे, तिखट टाकून घेणार आहे आणि कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार जेही मसाले घालायचे ते तुम्ही घालू शकता. धने जिरे पूड, चाट मसाला किंवा मॅगी मसाला, अजून तुम्हाला कोणता मसाला आवडत असेल तर तो इथे ॲड करू शकतात. तुमच्याकडे आवडत नसल्यास ही भाजी तुम्ही मुलांना जे आवडतात ते मसाले इथे ॲड करा आणि जे तुमच्याकडे नेहमी वापरतात ते मसाले तुम्ही इथे ॲड करून ही भाजी छान पद्धतीने करू शकतात. बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, म्हणून मुलांच्या आवडीनुसार यामध्ये मसाले ॲड केले तर मुलंही ही भाजी खातील, म्हणून मॅगी मसाला वगैरे तुम्ही ॲड करू शकतात. तर अशा पद्धतीने ही भाजी मी व्यवस्थित सगळे मसाले टाकून परतून घेत आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे आणि जितकं पाणी याला सुटलेलं आहे तेवढ्या अंगच्या पाण्यात त्याला छान झाकण ठेवून वाफ येऊन डाळ शिजू देईपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी पद्धत आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा नक्की ही भाजी करून बघा डाळ घालून कशी लागते आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तेही मला कमेंट करून सांगा. तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा. Thank you, धन्यवाद.